जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा येथे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते अक्कलकुवा येथील भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्यांदाच निवडून आल्याने अतिउत्साही आमदाराने आपल्या आपल्या गुणांचे दर्शन घडवले आहे. त्यांच्या सुरू असलेल्या माकडउड्या येत्या 6 महिन्यात आपोआप बंद होतील, अशी कोपरखळी मारत विरोधकांचा खरपूस समाचार घेत आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसाठी सर्वांनी जोमाने कामाला लागा, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी अक्कलकुवा येथे भारतीय जनता पक्षाच्या सदस्य नोंदणी अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी केले. यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी, तालुकाध्यक्ष नितेश वळवी, सरपंच जयमलसिंग पाडवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक राऊत, किशोर वळवी, सुधीर पाडवी, रामसिंग वळवी, मनोज तडवी, धनसिंग वसावे, सरपंच दिलीप वळवी, किरण पाडवी, भूपेंद्र पाडवी, नरेश पाडवी, सुनील राहसे, आकाश वसावे, रोशन पाडवी आदी प्रमुख उपस्थितीत होते. अक्कलकुवा येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालय आवारात जानेवारी 20 रोजी अक्कलकुवा धडगाव विधानसभा भारतीय जनता पक्षाच्या सदस्यता नोंदणी अभियानाचा शुभारंभ प्रसंगी माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी बोलताना सांगितले की, या विधानसभा मतदारसंघाचे पालकत्व माझ्याकडे असून या विधानसभा मतदारसंघातून अधिकाधिक सदस्यांची नोंदणी करून जिल्ह्यात अग्रक्रम घ्यावा. या मतदारसंघात सुरू असलेल्या राजकारणाकडे अधिक लक्ष न देता एकत्रितपणे जोमाने पक्षाचे काम करा. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये आपल्याला नक्कीच यश मिळेल. जिल्हा परिषद, पंचायत समित्यांवर कमळ फुलेल. यावेळी विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी यांनी बोलताना सांगितले की, अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची ताकद वाढली असून विधानसभा मतदारसंघात सदस्यता नोंदणी अभियान राबवून मोठ्या संख्येने सदस्य नोंदणी करावी. यावेळी तालुकाध्यक्ष नितेश वळवी, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रताप वसावे, माजी पंचायत समिती सदस्य अशोक राऊत, सरपंच दिलीप वळवी यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमास सरपंच श्रीमती चंपाबाई वसावे, यमुनाबाई पाडवी, सरपंच रायसिंग वळवी, मिलन वळवी, माजी सरपंच देविदास पाडवी, जगदीश वळवी, किसन नाईक, महेश तवर, अविनाश पाडवी, ग्रामपंचायत सदस्य अनिल पाडवी, उमेश पाडवी, भूषण पाडवी आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या दृष्टीने सर्वांना प्रयत्न करायचा आहे. तुम्ही खूप चांगला प्रयत्न केला. दुर्दैवानं काय आहे, मी भाजप पक्षामध्ये होतो, मला प्रचाराला येता आलं नाही, बरोबर आहे. मी प्रचाराला आलं असतं तर तुमचं सर्व आवरलं गेलं असतं.
पण मी आता येणार ना प्रचाराला. त्याच्यामुळे मला धडगावला, अक्कलकुव्याला खुलेआम प्रचाराला येता आलं नाही, नवापूरला जाता आलं नाही मला प्रचाराला. त्याच्यामुळे फरक पडतो. माझ्या एक दोन सभा झाल्या, 2-4 हजार मतं इकडे तिकडे होऊन जातात. म्हणून आता ते राहणार नाही, मी येणार, आलं लक्षात? आणि तुम्हाला सांगतो, सरकारचा जिल्हा परिषदे आपला जिल्ह्याला येणारा पैसा हा 80% पैसा जिल्हा परिषदेमार्फत जातो. आपण जिल्हा परिषद ताब्यात घेतली तर आपल्याला कशाचीच गरज नाही, कशाचीच नाही. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद जिंकल्या पाहिजे. मला अशाही परिस्थितीमध्ये तुम्ही 5 गटामध्ये तुम्हाला लीड आहे, है ना? 5 गटामध्ये लीड आहे. तुम्ही मेहनत केली खाली, हे खालचे 5 गटामध्येच लीड नाही, वरच्या 5 गटात लीड दिलाय, 1 नंबरला आहात. आणि धडगावमध्ये 7 गटापैकी 4 गटात लीड आहे, 3 गटात नाही आहे. तर त्याच्यासाठी प्रयत्न केले. पूर्वी आपल्याकडे हे नंतर आलेले 4 सोडले तर आपल्याकडे एकही जिल्हा परिषद सदस्य नव्हता. त्याच्यामुळे आजची स्थिती अशी आहे की आपल्याकडे 9-10 सदस्य निवडून येऊ शकतील, अशी परिस्थिती आजच्या स्थितीला आहे.